आणि एक डाव करायची माझी इच्छा आहे, पण पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेते त्याच्यावर अवलंबून आहे. वैभववाडी तालुक्यातल्या कुठल्याही मतदारसंघामध्ये दिली तरी मी तिकीट लढवीन. आतापर्यंतची कोणतीही जबाबदारी राणेसाहेब आणि भाजप पक्ष किंवा पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांनी जेव्हा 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 माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे तेव्हा तेव्हा मी ती यशस्वीपणे करून दाखवलेली आहे. पण संघर्षातून निवडून येणारं म्हणजे चिखलातून कमळ उगवणारं हे फूल मज मजबूत असतं, तसं हे कमळाचं फूल आहे.
वैभववाडीच्या राजकारणात गेली पस्तीस वर्ष ज्यांनी काम केलं, राजकारण समाजकारण या विविध क्षेत्रात नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते वैभववाडीचं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे जयेंद्रजी रावराणे. जयेंद्रजी रावराणे म्हटलं की वैभववाडीची एक शान म्हणून ओळखली जाते. प्रत्येक क्षेत्रात त्यांचा जो दबदबा आहे तो आपण पाहिलेला आहे सर्वांनी. आता आपण पाहिलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत. वैभववाडीचं नेतृत्व अगदी जिल्हा परिषदेत धडाडीपणे केलेलं हे वैभववाडीतलं एक नावाजलेलं नाव आहे. कारण आपण पाहिलं तर जिल्हा परिषदच्या बांधकाम सभापती असेल, शिक्षण सभापती असेल, अशी विविध पदं या व्यक्तिमत्वाने उपभोगलेली आहेत आणि त्या पदाला न्याय दिलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात राजकारणातलं एक प्रतिभावंत नाव म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. असं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत आणि यांच्याशी आपण आज या निमित्ताने चर्चा करणार आहोत की जिल्हा परिषद पंचायत समितीचा आरक्षण जाहीर झालेला आहे आणि हे व्यक्तिमत्व पुन्हा कुठच्या सभागृहात आपल्याला दिसणार आहे का, किंवा यांचे काही डावपेच आहेत का, येणाऱ्या निवडणुकीत हे व्यक्तिमत्व कुठच्या सभागृहात आपल्याला दिसणार आहे, किंवा या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आणि कोणतं नवं नेतृत्व इथे घडणार आहे का, हे जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रावराणेजी, प्रथमतः कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे, वैभववाडीचं देखील चित्र आहे. तुम्ही जे दोन मतदारसंघ यापूर्वी लढले होतात, लोरे असेल, अगदी कोकिसरे असेल, हे तुमचं होमपिच होतं, या ठिकाणी आरक्षण हे महिला पडलं आहे, त्यामुळे कुठेतरी आपण ह्या आरक्षणामुळे ओपन जागेसाठी कुठेतरी अडचण निर्माण झाली आहे. या एकंदरीत आरक्षणावरती तुम्ही काय सांगाल आणि येणाऱ्या निवडणुकीत निवडणूक लढण्यास तुम्ही इच्छुक आहात का?
आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी इच्छुक आहे आणि माझं काही तसं वय झालेलं नाही आहे, त्यामुळे राजकारणामध्ये मी जवळजवळ पस्तीस एक वर्ष काम करतो आहे, प्रामाणिकपणे काम करतो आहे. माझे गुरु समान राणेसाहेबांच्या शब्दाखातर अनेक पदांवर मी कामं केलेली आहेत.
मी पहिला शिवसेनेचा अगदी तालुका प्रमुखापासून शिवसेनेचा सभापती, उपसभापती, जिल्ह्याचा अर्थ बांधकाम सभापती, शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या संस्था काढून वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्राचे दरवाजे खुले करून वैभववाडीत दिलेले आहेत. आणि माझा वैयक्तिक व्यवसायसुद्धा आहे आणि त्यामुळे माझे असे जे व्यवसाय आहेत ते लोकाभिमुख आहेत. मी आतापर्यंतच्या राजकारणात ठेकेदारीचा लवलेशसुद्धा मी अंगी लावून घेतलेला नाही आहे आणि त्यामुळे भाजप पक्षाचा मी अतिशय जिल्हा कार्यकारिणीचा एक सदस्य आहे. आतापर्यंतची कोणतीही जबाबदारी राणेसाहेब आणि भाजप पक्ष किंवा पालकमंत्री नितेश राणेसाहेब, चव्हाणसाहेब असतील किंवा सावंतसाहेब असतील जिल्हा अध्यक्ष, यांनी जेव्हा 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 माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे तेव्हा तेव्हा मी ती यशस्वीपणे करून दाखवलेली आहे. आतापर्यंतचे माझी अशी ख्याती आहे की साहेबांनी शब्द टाकला आणि तो मी यशस्वी करून दिला नाही असा माझ्या पस्तीस वर्षामध्ये कधीच मला आठवत नाही. मी अनेक कार्यकर्त्यांना कार्यकर्ते घडवले, अनेक कार्यकर्त्यांना शासकीय पदावर बसवले, अनेक कार्यकर्त्यांच्या सोबत राहिलो आणि अनेक प्रकारची विधायक कामं केली. आणि वैभववाडी तालुक्यातला कुर्लीच्या टोकापासून जांभवड्याच्या टोकापर्यंत आणि लोऱ्याच्या टोकापासून नादवड्याच्या टोकापर्यंत आणि वैभववाडी ते करुळ किंवा नादवडे असं एकही गाव की जयेंद्र रावराणेला ओळखत नाही. मग तो वयोवृद्ध असू देत किंवा लहान विद्यार्थी असू देत, मध्यम असू देत, कोणतं सर्व जनतेच्या परिचित असलेला एकमेव व्यक्ती म्हणून माझं या तालुक्यामध्ये नाव आहे. मी माझ्या मतदारसंघातून वैभववाडी मतदारसंघातून जिल्हा परिषद एकदा केली, पंचायत समितीला दोनदा निवडून आलो, त्याच्यानंतर कोकिसरे जिल्हा परिषदमधनं निवडून आलो, माझा मुलगा दोन वेळा नगरपालिकेत निवडून आलाय. पण माझ्या मागे संघर्ष मोठा असतो. सहजपणे कोणीही निवडून येतो, पण संघर्षातून निवडून येणारं म्हणजे चिखलातून कमळ उगवणारं हे फूल मज मजबूत असतं. तसं हे कमळाचं फूल आहे, ते किती चकला चिखलात जरी गाडलं तरी ते उगवून येतच. ही माझी ख्याती असल्यामुळं मला अशी माझी अपेक्षा आहे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, अख्ख्या तालुक्याची अपेक्षा आहे की जयेंद्र रावराणे कुठल्या नाही कुठल्या सभागृहात दिसायला पाहिजे अशी लोकांची इच्छा आहे.
आणि मला जर प्रश्न विचारला तुमची इच्छा काय, तर मी पक्षाला बांधील आहे, मी राणे साहेबांना, मोठ्या राणे साहेबांना बांधील आहे, मी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला बांधील आहे, मी पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांना बांधील आहे, मी जिल्ह्याच्या अध्यक्ष भाजपला बांधील आहे. जो काय निर्णय देतील तो निर्णय मी अंगावर घेऊन त्याप्रमाणे मी जिद्दीने त्यांना विजय मिळवून देऊ शकतो, एवढीच माझी इच्छा आहे.
आता तुम्ही म्हटलात की पक्ष जो आदेश देईल किंवा जी जबाबदारी देईल ती आपण पेलवण्याची ताकद आहे.
हां,
उद्या तुम्हाला कोळपे मतदारसंघातून सध्या आपण बघितलं तर सर्वसाधारण साठी तो आरक्षित झालेला, निश्चित झालेला आहे, त्या ठिकाणाहून लढण्याचे जर आदेश आले तर आपण त्या ठिकाणाहून लढणार का?
मुळात कोळपे जिल्हा परिषद, लोरे जिल्हा परिषद, कोकिसरे जिल्हा परिषद असा कोणताही मतदारसंघ माझ्या डोळ्यासमोर नाही. माझ्या मतदारसंघामध्ये सदतीस गावं आहेत, गावं, तालुका हाच माझा मतदारसंघ आहे. त्यामुळे मला कुठेही जरी टाकलं तरी तालुका हा माझा मतदारसंघ आहे. त्यामुळे त्याने तिकडे द्यावं इकडे द्यावं असं माझ्या डोळ्यासमोर काहीच नाही. मला तालुक्यातली जनता माझा मतदारसंघ आहे, त्यामुळे हे गाडं कुठेही चालणार आहे. आणि एक डाव करायची माझी इच्छा आहे, पण पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेते त्याच्यावर अवलंबून आहे.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे नाणं कुठेही चालणार आहे. मग आपण पाहिलं तर पंचायत समिती देखील आपण पाहिली तर यावर्षी सभापतीपद हे ओपन जागेसाठी आहे, खुल्या जागेसाठी आहे, यासाठी आपण इच्छुक आहात का? आणि तुमचा जो तुमच्या मतदारसंघात येणारा खांबाळे हा मतदारसंघ आहे तो देखील सर्वसाधारण जागेसाठी निश्चित झालेला आहे, तिथून निवडणूक लढण्यासाठी आपण इच्छुक आहात का? पुन्हा वैभववाडीच्या राजकारणात सभापती पदाची सूत्र हाती घेण्यासाठी आपण इच्छुक आहात का?
आता खांबाळे या गाव मोठा आहे, माझा आवडता गाव आहे आणि तोच मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये माझं गाव आहे. परंतु भाजप पक्ष वाढवताना काही तरुण मंडळी आलेले आहेत, काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. फार मोठी अशी पक्षामध्ये जम्बो उमेदवार झालेले आहेत. तसं मी कोणताही मतदारसंघ मला पाहिजे मी दावा करू शकत नाही आहे. वैभववाडी तालुक्यातल्या कुठल्याही मतदारसंघामध्ये दिली तरी मी तिकीट लढवीन, तर शंभर टक्के तर पडू शकत नाही, किती कोणी प्रयत्न केले तरी. पण मला इतर कार्यकर्त्यांसारखं म्हणजे वेगवेगळ्या त्यांची मी काय नावं सांगणार नाही, मला वरणा खाली, त्याच्यापेक्षा खाली, त्याच्यापेक्षा खाली, झेडपी टू सरपंच होण्याची सवय नाही आहे मला. त्यामुळे शक्यतो मी जिल्हा परिषदेत जाण्याची माझी इच्छा आहे, पण त्या त्या परिस्थितीवर सिच्युएशन बघून निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल.
रावराणेंची एक खासियत आहे की रावराणेंनी जवळजवळ दहा ते पंधरा निवडणुका लढल्या आहेत, त्यातील एकही निवडणूक पराभूत झालेली नाही. आता ह्या निवडणुकीचं काय रणनीती असेल जर तिकीट मिळाली आणि कसं त्या कशा पद्धतीने ही निवडणूक तुम्ही लढाल?
मला जर पक्षाचा आदेश आला तू लढ, आणि मग कोणी जरी पाडायचा प्रयत्न जरी केला तर मी काय पडण्यापैकी नाही. मी शंभर टक्के पक्षाचा विजय मिळवून देणारच. आम्हाला रच असा शब्द असतो. मी माझ्या आयुष्यात निवडणुकीमध्ये मी मतं मोजत नसतो, लीड मोजत नसतो, पण विजय नक्की मोजत असतो. विजय आमचाच असतो. लीडचं काय बोलायचं नाही, विजय विजय, जय जयेंद्र जय असं असतं. त्यामुळे त्याची पर्वा मी नाही करू शकत. फक्त मला पक्षाचा आशीर्वाद पाहिजे. म्हणजे का मी थोरल्या राणे साहेबांचं, छोट्या राणे साहेबांचं, पक्षाचे सगळे नेते मंडळी जे आहेत की हा सध्याचा देशातला एक नंबरचा पक्ष आहे, तर पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे हे सगळं करावं लागतंय आणि त्या पद्धतीने मी करेन.
ओके, धन्यवाद रावराणेजी. हे होते जयेंद्रजी रावराणे यांनी सांगितलं की आपल्या राजकीय कारकिर कारकिर्दीमध्ये आपण कधीही पराजय बघितला नाही, कारण माझ्या नावातच जय असल्यामुळे मी प्रत्येक निवडणुकी ही विजयी झालेलो आहेत आणि पक्ष जो आदेश देईल, वरिष्ठ जो आदेश देतील तो पाळतील, मी पाळेन आणि जिथून कुठे मला आदेश येईल, जिथे कुठे लढ म्हणून सांगतील त्या ठिकाणी मी लढेन असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिलसह मी श्रीधर साळुंखे, Kokansad Live, वैभववाडी.